स्वामी समर्थ भक्तो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि भक्तिरूपाने अत्यंत गहन विषय घेऊन आलो आहोत. अनेक भक्तांच्या मनात एक प्रश्न आहे, तो म्हणजे जेव्हा ते पूजा किंवा साधना करत असतात तेव्हा त्यांना जांभई येते, डोळ्यात पाणी येते किंवा शरीरात थोडं कंपन होऊ लागतो. हे सगळं काय आहे? कोणती नकारात्मक शक्ती आहे का जी आपल्या शरीरावर प्रभाव पाडते? आपल्या साधनेसाठी, भक्तीसाठी आणि देवतेच्या कृपेच्या प्रभावामुळे हे सर्व घडत असतं. अनेकजण विचारतात की जांभई येणे, डोळ्यात पाणी येणे किंवा थोडं कंप होणे हे काही नकारात्मक शक्तींचे संकेत आहे का? आज आपल्याला याच गोष्टीचा खुलासा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की जेव्हा आपण आपल्या इष्टदेवतेच्या समोर मनोभावे पूजा करत असतो तेव्हा त्याची ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते. त्याची दिव्य ऊर्जा आपल्या मुळाधार चक्रावर प्रभाव टाकते आणि त्याच्या कारणामुळे आपल्याला काही अनोख्या अनुभूती होतात. जांभई येणे, डोळ्यात पाणी येणे आणि शरीरात हलकं कंपन होणं या सर्व गोष्टी खूप सकारात्मक असतात. हे कोणत्याही नकारात्मक शक्तीचं लक्षण नाही. तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा तुम्ही तुमच्या इष्ट देवतेच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसता, तुम्ही समर्पणाच्या भावनेने पूजा करता, तेव्हा ते देवते तुमच्यासमोर सजीव होऊन तुमच्या अंतरात्म्याशी जोडले जातं. जेव्हा तुम्ही आपल्या श्रद्धेने, भक्तीने एक नातं त्या देवतेसोबत जोडता, तेव्हा ते देवते तुमचं अंतर्मन आणि शरीर यांचं मार्गदर्शन करतं. तुम्ही जेव्हा प्रामाणिकपणे पूजा करत असता तेव्हा तुमच्या मनात त्या देवतेसाठी एवढा विश्वास आणि प्रेम असतो की त्याची ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते. ही ऊर्जा आपल्या शरीराच्या चक्रावर काम करत असते, विशेषतः मुळाधार चक्रावर. या चक्राच्या जागरणामुळेच तुम्हाला जांभई येते, शरीरात कंपन होतो आणि डोळ्यात पाणी येते. हे सर्व त्याच दिव्य ऊर्जेच्या प्रभावामुळे होते. आता तुम्हाला सांगायचं आहे की जांभई येणं हे काही भूतप्रेतांच्या प्रभावाचं लक्षण नाही. खरंतर जांभई येणे किंवा डोळ्यात पाणी येणे हे देवतेच्या कृपेचं आणि आशीर्वादाचं लक्षण असतं. तेव्हा तुम्ही जेव्हा तुमच्या इष्टदेवतेच्या समोर प्रामाणिकपणे विश्वासाने बसता तेव्हा देवतेचा प्रभाव तुमच्या शरीरात आणि मनात कार्य करू लागतो. आपण अनुभवतो की पूजा करत असताना, ध्यान करत असताना, मंत्र जपत असताना आपण देवतेच्या शक्तीच्या संपर्कात येत असतो आणि याच दिव्य शक्तीचा परिणाम आपल्यावर होतो.
त्याच शक्तीच्या संपर्कामुळे जांभई येतात, डोळ्यात पाणी येते आणि तुमच्या मनात अशा प्रकारची शांतता आणि आनंद निर्माण होतो. अशा प्रकारे देवतेच्या कृपेने आणि भक्तीच्या शक्तीने तुमचे शारीरिक आणि मानसिक चक्र सक्रिय होतं. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा तुमच्या शारीरिक चक्रावर प्रभाव पडतो तेव्हा तुमच्या शरीरात ऊर्जा खेळू लागते. जांभई येणं, कंपन होणं आणि डोळ्यात पाणी येणं हे त्या ऊर्जेचं शारीरिक प्रभाव असतं. हे सारे अनुभव भक्तिरूप साधनेसाठी सकारात्मक संकेत आहे. जेव्हा आपण देवतेच्या संपर्कात असतो, त्याच्या कृपेचा अनुभव घेत असतो, तेव्हा शरीरातील ऊर्जा सुसंगत आणि शांत होते. या प्रक्रियेमुळेच तुम्ही त्याच्या संपर्कात जाऊ शकता आणि जीवनाच्या अनेक अडचणींवर मात करू शकता. आपण जरी भजन करत असू, मंत्र जपत असू, साधना करत असू, तरीही अशा प्रकारे जांभई येणे आणि डोळ्यात पाणी येणे हे सर्व सकारात्मक ऊर्जेच्या संपर्काचं लक्षण आहे आणि हे खरेच एक भक्तिरूप शक्तीचं संकेत आहे. तुम्हाला माहीत आहे का की ज्या स्थानी दिव्य ऊर्जा आणि सकारात्मक वातावरण आहे, त्या स्थानी जांभई येण्याचा अनुभव अधिक तीव्र होतो. जेव्हा आपण भव्य मंदिरात जातो, जेथे वातावरण प्रार्थनेने आणि साधनेने भिजलेलं असतं, तेव्हा आम्हाला असे अनुभव येऊ शकतात. हे सर्व दिव्य ऊर्जेचा आणि शक्तीचा परिणाम असतो. आपल्याला कदाचित असं विचार येईल की आपली साधना योग्य मार्गावर आहे का आणि हे सर्व का घडत आहे? त्याचं उत्तर एक आहे, हे सर्व तुमच्या भक्तीच्या तीव्रतेचा, तुमच्या समर्पणाचा आणि विश्वासाचा परिणाम आहे. ज्या दिव्य शक्तीच्या संपर्कात आपण असतो, तेच आपल्याला या अनुभवांमधून मार्गदर्शन करत असतात. आशा आहे की आपल्याला या सर्व गोष्टी स्पष्ट झाल्या असतील. कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रिय भक्तिमय शक्ती चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आणखी असेच आध्यात्मिक अनुभव आणि माहिती तुमच्यापर्यंत आणू शकू. धन्यवाद आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळो.